नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नदीचं पाणी कमी झालंय, म्हणजे पाच सहा दिवस आहे ना मस्त ऊन पडतोय मित्रांनो आणि मस्त निवळ पाणी झालंय. तर आज आपण आलोय गराटीने खेकडे पकडायला. तर मित्रांनो, आपण आहे ना खाद्य मासे पकडलेत, जाळं आणलेलं. जाळ्याने सकाळी आले आले आपण थोडेसे मासे पकडलेत, त्याचीच गराटी बनवू मित्रांनो. आणि बघू आज आपल्यासोबत रवी आणि रेवण येतोय मित्रांनो मागून. तर फटाफट रेवण येतो तोपर्यंत गराटी बनवू आणि तो यायच्या अगोदर बघू आपण, तो येसपर्यंत आहे ना ट्राय करून बघू आपल्याला खेकडे भेटतायत का. तर चला, इथं निरगुडे मित्रांनो, त्याचीच आपल्याला गराटी काढायचे आणि आपण बांधायला आहे ना हे आणले, काय आहे रे तार, हा तार आणले मित्रांनो, ताराने बांधणार आहे.
तार तार
हा इथं बरोबर आहे रवी. तर का हे माग आहे ना, याचीच आपल्याला काठी काढायची. तर चला फटाफट काठी काढून घेऊ मित्रांनो. तर चला मंडळी, आपल्याला का गराटी बनवायला की काडी घ्यायची, बरोबर मापात आहे रे.
सरळ घेतले ना रे डायरेक्ट.
लांबलचक काळी असली ना मित्रांनो का म्हणजे किती खोलीमधून असली ना का तरी खेकड बाहेर काढतात.
केली किती भेटल्या काय
आणि तिकडे बघा, तिकडेच ना खेकडे पकडतात ते गडी, ती पण तिथं पकडी जाते. काय पीठ टाकायला आले तर काय.
कोण आहे रे चिकन ते
तर चला मंडळी, ह्या का रवीने मस्त मित्रांनो गराटी बनवली, मासे बांधलेत आणि थोडंसं नॉर्मलचं जाळं बांधले, जेणेकरून माशांना खेकड्यांना खाता नाही येणार हे आपलं मासे बांधले ते. आणि हे ताराने पॅक केले. तर त्या बाजूला जायचं आहे आपल्याला, तिकडे बघू आता जाऊ.
रे.
दुधी दुधी
खेकडे हळू पकड बर का.
नाही चावत ना, नाही का.
अरे दुधी झाले, कात गाळायला आले रे.
हा त्याला त्याला हे झाले, सोडून सोडून देऊ आपण नाही का.
हं, कात गाळायला आले. ती बघ कशी तणगते, दुसरी असती लगेच गेली असती.
हा
कुड्या कसल्या दिसत्यात,
एकच नांग आहे पण तिला.
कुड्या कसल्या दिसत्या.
जाळ्यात बघ, जाळ्यात होतं ते. आली बघ, आली बघ,
अरे जबर रे कसली.
ऐसा ऐसा आहे तो एक कसं आहे नांग बघ.
हा पकड.
आली बघ, आली बघ.
अरे एकच नांग आहे, डाय पकड. हा
अरे यार,
गेले लगेच रे. कुठे आहे का?
त्या पकडतो बघ.
नीट पकड हा, हळूहळू घे ना, तिला खाऊ दे जरा.
तिला एकच नांग आहे ना त्याच्यामुळे.
हं, तरी ती येणार. आले बघ, वर नको काढू पाण्याच्या.
चप्पल चावली,
ए हळू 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 हळू.
वेगळ्या कर चावली. यो एकच नांग आहे लय.
एकच नांगाय चावले एवढी जोरात.
अयो बरोबर मोठाच आहे ना नांगा.
हळू हळू हळू. कंच्या हातात चावले इकडच्या?
हा काम पच्चीस बोनी बोनी झाले बाबा मित्रांनो, मस्त खेकड भेटले.
अरे पहिलीच भेटले. हम्म.
सगळ्यात पहिले आपल्याला दुधी खेकड भेटली होती, पण ती काय आपण घेतली ना, ती खाती ना आमच्या इकडे. हा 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 अरे मी लय वर होतो ना त्याच्यामुळे बरं का.
पकडता नव्हती येत रे ती. पकड पकड पकड.
अरे लय तंगावला राही ना मला.
हो ना,
साईज छोटी आहे पण बरोबर आहे माप, जास्त पण नाही बारीक.
मस्त. हा लय बा बाहेर पण नाही रे लय.
अरे काय झालंय, पाणी जास्त आहे ना त्याच्यामुळे क्लिअर खेकड आलेली कळत नाही.
हा
दोन खेकडे भेटलेत मस्त. आपण लगेच मित्रांनो मोडणार आहे, कारण का आपल्याकडे ठेवायला पिशवी एक आहे आणि त्याच्यामध्ये जाळं पण आहे. तसंच ठेवलं तर अख्खा जाळ्यांमध्ये. चला मित्रांनो, दोन खेकडे भेटलेत, एक मस्त मोठे साईजचे भेटले. आता आपण आहे ना खालतून वरती वरती निघत येऊ. खाली इथून नीटवान जायला लागणार आहे. चिखल भाग असला जबरदस्त आहे. बूट खरं डायरेक्ट बूट जातात गपागप डायरेक्ट पाण्यामध्ये चिखलामध्ये.
तू जातो का तिकडं?
पकडलं ना.
नाही रे, ती पाण्यात आले का लगेच बघ, पाण्यातून वर आले तिथे जा ना तू, मी तुझ्याकडे येतो.
हा चालू
काय आळ अजून एक आहे पण बारीक आहे वाटतंय ती.
अजून एक आहे.
काय रे झाला गेली,
अरे कुठे गेली समजत नाही रे.
दिसतच नाही का?
नाही ना पाणी लय.
लावून ठेव डबल, येणार ती.
आली बघ ना. आता नाही इथंच वर घेऊन बघतो. हा आली
आली का? हा मग घेऊन बघ इथंच वर.
बघ कशी.
तमतीला धरू दे. हा ए राव.
बस का?
तर मंडळी फायनली आपण खेकडे पकडायचे थांबवलेत मित्रांनो. अं, जास्त खेकडे नाही भेटते कारण का पाणी जास्त आहे त्याच्यामुळं. तर आपण आहे ना काड्या आणल्यात आणि रवी लागला आता पेटवायला. काड्या आणल्यात रवीने, पेटवून घेऊ मित्रांनो. थोडा थोडा पाऊस आलाय, थोडा थोडा म्हणता म्हणता मित्रांनो जास्त पाऊस वाढेल, त्याच्यामुळे फटाफट आपण जेवढे खेकडे भेटलेत तेवढे भाजू. रवीने मस्त काड्या आणल्यात, आता फटाफट पेटवून घेऊ काडे. तर खेकडे किती भेटलेत ते पण तुम्हाला दाखवतो आता. हा का एक बिग साईज भेटली मस्त आपल्याला, रवीने मोडली. आणि अजून कुठे रे रवी?
इकडं त्या पळत हे इथं
जिवंत का? हा इकडे बघा जिवंत खेकडे. आता आपण भाजून घेऊ. चला चार खेकडे मित्रांनो मस्त. आणि डेंगे पण बघा कसले मस्त मोठे मोठे डेंगे. चला फटाफट मित्रांनो, रवी लागलाय पेटवायला, पाऊस यायला लागलाय त्याच्यामुळं.
हा लय ना बाय
हा ना. आणि लोकेशन बघा मित्रांनो कसलं जबरदस्त आहे इकडं, एकच नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर. पेटेल का एका काळीत? वाटत नाही रे. तर बघा मस्त पेटले मित्रांनो आता.
इथली जात पण
हा इझिली नाही पाहिजे, हवा आहे रे इथं थोडी का नाही.
होय ना.
हा आणि खेकडे आपल्याला त्याच्यावरून टाकायचे बघा असे मस्त खेकडे, एकच नंबर. हा हे आपले नांगे बिंगे आहेत ना सगळे टाकायचे मित्रांनो. आपण कुड्या पण घेतल्या होत्या बघा, ते पण त्याच्यावरून.
पुढे लय मस्त लागले रे.
हा एक नंबर आज आहे रे. असं बघा टाकून घेतले आपण. असं जाळ करायचं आपल्याला. एकदा पेटलं ना का मग नाही इजणार का नाही.
हा पेटच रे, पेटलाय या.
हा इंगळ पडले हो काय नाही,
इंगळ पडला का नाही आता बाहेर पडल्या पाड्यात ना,
जिवंतच बघा खेकडे अजून. आता एक नंबर पेटली रे खेकडे बघा मस्त मित्रांनो भाजायला लागलेत, एकच नंबर. त्याच्यावरून असे काटे टाकायचे आपल्याला.
त्या बाजूला पडलेली आहे ना अजून.
हा
त्याच्या हिशोब नाही तिच्या वर ह्या वय.
वरून इंगळ पडतील ना.
हा
तर चला मंडळी मस्त आपले खेकडे तयार झालेत, भाजलेत मस्त, जास्त टाइम नाही लागत. हा डेंगा, हा डेंगा काढलाय बघा.
जळून जात या हो मांदा.
हा डायरेक्ट हे झालंय रे, डायरेक्ट मांदा बाजूला निघालेले आहे. कवटी डायरेक्ट हे झाली का ना, पडून गेले डायरेक्ट.
हम्म पुढे जळ जळाल्या जाय ते.
हा का मोठा खेकडा बघा, एकच नंबर भाजला, एकच नंबर. मांदा बघ त्याचा.
हा मग या
हा एकच नंबर रे. इथं पण आहे, हा घे काढून. कुड्या गेल्या का काय जळून?
कुठे जळाल्या हाय आता या नॉर्मल नॉर्मल
हा हा याचा नॉर्मल नॉर्मल का नाही? एक पडेल ती खाली. एक हा काढ, हा नांगा, हा हा ते पुडी. हम्म
या काय जळाल्यात रे.
अरे एकच नंबर भाजलेत रे खेकडे, एक नंबर भाजलेत का नाही?
हम्म
बघ ना याचा मांदा आहे बघ,
थांब
यांचा याचा मांदा बघा मित्रांनो, यातला मांदा काढून दाखवतो बघा, एकच नंबर. हा अरे हा एकच नंबर रे. खा बरं.
मांदा बघ
हम्म एकच नंबर आहे मांदा. हम्म एक नंबर ना, एक नंबर मांदा आहे बघा मित्रांनो यात.
लय बाहेर लागल्या.
एकच नंबर मित्रांनो मांदा आहे बघा खेकड्यांना, एकच नंबर,
कशा लागत या? हा कसे लागत आहे?
एकच नंबर मांदा पण मित्रांनो जबरदस्त आहे आताच्या खेकड्यांना. हम्म मित्रांनो एकच नंबर. मंडळी फायनली आपण खेकडे मस्त भाजलेत आणि एक नंबर मित्रांनो टेस्ट आहे खेकड्यांना. आपण दोन वर्ष मित्रांनो खेकडे भाजले होते, दोन वर्ष होऊन गेलेत आणि आज दोन वर्षानंतर मित्रांनो खेकडे भाजून खालेत. तर एकच नंबर मित्रांनो टेस्ट आहे, एकदा तुम्ही नक्की भाजून खाऊन बघा, एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. तर चला आता निघाले आपण घरी. रेवण येणार होतं पण रेवण काय आला नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.